आपण आलोय मासे पकडायला झुल्याने, म्हणजे हात जाळ्याने मासे पकडायला आलोय आपल्या. या माश्या काय म्हणतात माहित नाही, पण भेटलो मासो टाक.
काटच मेला एका मरत असलं तर असलं.
गंप्यान तांबा दाखवला ना खायता होलात गेला म्हणतात एक तरी आहे. कुर्ल्या भेटल्या साधारण बऱ्याच, तर कुर्ल्या भाजूया मस्तपैकी इथे जाता जाताच. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आता आता काळोख झालो, साधारण 8 वाजले असतील. आपण आलोय मासे पकडायला झुल्याने, म्हणजे हात जाळ्याने मासे पकडायला आलोय आपल्या. मजा येणार आहे जाम. बघूया काय काय भेटता. बरेच दिवस नाही आलेलो. गुंजी बिंजी भेटतील, काय बुंदी बिळकोंडी भेटली तर बघूया, नाही तर काय कुर्ले बिरले 1 2 3 4 असे कुर्ले भेटतील साधारण. कसं माहिती आहे, आपण खूप दिवसानंतर आलो ना तर टेटस नाही कळत इकडे मासे भेटतात न भेटतात. मागे 2-3 वेळा आलो ना तेव्हा मस्त भेटले होते, गुंजी बिंजी पण भेटली होती मस्त चांगल्या साईजची. आज बघूया काय भेटता. आपली मंडळी पण आहे, गंपे आहे, भावेश आहे, मने आहे. तर बघूया आधी समुद्रात बघूया इकडं समुद्रात काय आहे काय. आडतीड मासं, भावेश पकडणारा मासं, तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं. भावेश कसं जालीम पकडेल, मी दाखवते उजेड बरोबर एक नाही. पाणी लय खाली गेला ना, बघूया या काय आहे काय समुद्रात. ए भावेशाच्या हातात झुला दे, हार दे त्याच्या हातात.
हार घे, हार घे, लगेच हार घे. वाटतं हार म्हणता म्हणता आता
भावेशाक भिजूचो प्लॅन आहे आज.
आज वाटतं.
कुर्ले बघा कसले पळतात ते बघा. लगेच मासो दाखवते भावेशा का, आज मोबाईलने शूटिंग करतोय. जाताना कपडे सुकं लागतात ते का. धर भावेश तो धर ते का, धर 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 धर, तो फायरिंग लाव, फायरिंग लाव, धर धर धर. हो पळणारो मासो मारणाचो, शाबास. गेलो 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 गेलो.
इथं आलो पुढं तू. ह्यो एक होतो दुसरो, मी दुसरं बघितलं, तो नाही बघितलं.
इकडे पकडला ना कसलो तो, कसलो दाखव. अरे आता पापलेट पकडला नाही ना,
चकचकीत जिवंत आहे रे.
चकचकीत कसलो तो पकडला आणि पहिलोच मासो.
मारले नाही मारा मग माका दिसता खूप पायाजवळ इलेलो धरलंय मग घालून मेला ह्या काय धरलंय कसला असा काटच मेला एका
हो हो भावेश धरलंस की फड धरला मित्रांनो, पायाजवळ धरला. काय अरे तसलाच पापलेट धरला ना. या माश्या काय म्हणतात माहित नाही, पण भेटलो मासो टाक.
मरत असलं तर असलं मला भेटत ह्याच्यात गेली काय
तर मित्रांनो ना ह्याच्यात कुर्ला होता, जवळजवळ 0.75 किलोचा होता, ग्रीन क्रॅब होता मोठा, पण गेला आतमध्ये अगोदरच. तर भावेशने इकडे मासा पकडला एक. काय पकडला भावेश? गुंजा, समुद्री गुंजा. <laughs>
किती दे
हा पकडला ना, चांगलं पकडला. जायचो टाक तू मरू देत.
मिळत पण नाही तो, माहिती आहे काय.
चला चला आपल्या स्पॉटवर बघूया तिकडे मासे भेटतात काय. ती आमची मंडई खय जाऊन पोचली बघा, शोधला नाही पण तिने, सुरुवात पण केला नाही तिकडे बघू काय पकडला नाही काय माहित नाही, पण बघतात काय नाही काय बघूया या. कोणाक बार घातलात, कोणाक बार घातलात?
माहिती नाही गंप्या शेंगटी
शेंगटेक बार घातला नाही
मेल्या गंप्या वावली असत खाली बघ, ही बघ
खया.
गेली.
म्हणजे भावेश ना तो शेंगटी नाही पकडणार, तो शेंगटेक बार घालीत होय ना.
नाही का तो गेली,
इकडे पाय जातात, लवकर चला.
झोपून गेली असं.
शेंगटी एक पकडला नाही हा. आता बघूया अजून काय काय दिसतात. येवा इकडे पाय मग हया बारकी नको कंप्या, भाजूक तरी साधारण होईल एवढी पकड.
कुर्ली होती, बारकी होती.
पाय रुपतात लवकर दाखव, दाखव दाखव दाखव.
पाय रुकतं तिकडं, मरणाच्या खाली जातात पाय. हायता बायला हाय की की पाय खाली गेला.
नाही पडला नसत.
हाय की भावेश? हाय हाय ना हाय.
हाय पण भीती वाटत धरूक, बरेच दिवस नाही ना रे इलेलं.
कशा गुंजा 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 पकडू काय घाबरतस तू आता?
आणि या खाई गेला.
या खेद भेटत नाही, गेला खाई हरवला. पाय खाली गेले तर येते काय कळत नाही चप्पल मित्रांनो.
मरणाचा खार पाणी आहे,
पकडला ना बाबा पहिला गुंजा. हा बघा मस्त साईज होती चांगली बघा. बोईट मासा बोई मासा काय म्हणशाल ता.
मरणाचा खार मेला पाणी पियोक पण नको कोणत्या ठिकाणा मारा वाटणार
चप्पल आत गेले मेले. मासो अजून तरी काही जास्त दिसलो ना या. पाय फक्त मरणात जातोच. चालू शोध काम. ही कुर्ली बघा, ही बघा.
धावतो तू धरणार रे.
गंप्यान तांबवसा दाखवला ना खैता होलात गेला म्हणतात. याक तरी आहे दाखव खैता होलात बघ भावेश पकडून.
हा बया होय.
तांबोला तरी आणा दाखवायची दाखव आधी डाव देता माका.
<laughs>
हो मेरा दाखवायचं ना काय दिसताना येताना मुश्किल होईल. तोंड चावत बिवत नाही तर हात बकाटलेला असायचा.
बघ आधी किती खाली बोला.
भावेश गेला असं आत गेला की आत? भावेश भेटला की? ये भावेशा भेटला की?
बारका पोरा कसं नाही लागता जरासा
होय हा मग तात असं काढत तू आता. तर कसं माहिती आहे इकडे मासे सावकाश पकडायला लागतात.
गेला मेला
तरी बघ
हा गेला आता धोंडीत झोपून बघू लागत आहे त्या होला ह्याच्यात गेला.
फटीत गेला आता.
शेपडी धरलं होतं, शेपडी धरून काय येणार रे?
तर इकडे कसं माहिती आहे सावकाश पकडायचे मासे. कालवाची कपूर आहेत, लगेच फाटतं. हा बघ कोण होता उडाला आता बघा मित्रांनो, दिसला असत काय माहित नाही.
किल्ला वळलो नाही धोंडीत झोपून
मासं नाही जास्त दिसत, फक्त फन भेटणार, मासे कमी फन. हा बघा टायगर होतो इथं.
साधारण इथं काय तर होतच बघ किती खाली जाऊ
इथं कुर्ल्या ते पाटणं आहे ते सदर सोडू.
सोड
साधारण एक कुर्ली भेटली भाजूक. ह्यांना घालवला आणि चाववला. ही बघा, ही बघा कुर्ली भेटली बाबा एक मरू देत. इथं तांबूस पकडतस की बारीक हा
सी ना माका सारखा शेपडी धरून काढू घरी घेऊन येऊ सांगते म्हणणे आहे ते माडबन का जाऊन कोणाच्या तरी घरात
गुंजा लावून टाकलेलो असतो पुढ्यात तोंडाजवळ.
काय
ह्या रे तांबवसा आहे पण मोठा आहे रे, तर राहणार नाही झुल्यात. होय ना भाई? राहिला की पाहिजे झुल्यात?
भाला कशाला आणलेला आहे?
गेला गेला एवढं नग मेला का आवारणार तो.
शेट यार. हो बघा केवढो नग तांबवशाचो. अरे बाबा दिसत पण नाही झुल्यात ना रे. हो बघा 2.5 किलोचो पीस आहे.
2.5 किलो 2.5 किलो शिवाय खाली नाही होणार. धर
इकडे एक गुंजा दिसलाय मस्तपैकी, चांगलो पीस आहे.
नाही काय मेल्या ढोपराच्या वर बघ ना
चांगलो पिसा, चांगलो पिसा भाई, सोडू नको.
येत इलो की आपलो नाही ठीक आहे.
चांगलो आहे ना राहतात.
पाणी जाता तोंडात.
हम्म.
उहू काय उहू, आमका नाही दिसलो खंय गेलो तू, हाय ना?
तू झुल्यात काय, झुल्याच्या बाहेर राहिलो तो न.
होय काय, मग आता हातान काढ. आणि तुझी ती उहू वाली लँग्वेज आहे ना, ती आमका शिकवून ठेव रे, म्हणजे आमका कळत तू काय म्हणतस ता.
म्हणजे गेल्यात जमातो.
भेटलो, हातान पकडला नो बघा,
झुल्याच्या बाहेर राहिलो आता खरं.
शाबास. अजून एक कुर्ली दिसली इकडं, गमपॅक, नाही तर कुर्ली जायत.
डेंगा धरू नको नुसतं.
हा शाबास.
हल्ली डेंग्यात मांस नसता त्यांच्यात.
हा टायगर पण भाजूक होईत इकडे मित्रांनो.
वाघ आहे, धर धर.
हा बघा
वाघ आहे, वाघ आहे.
टायगर प्रॉन्स, कसो पळता बघ, कसो पळता बघ पेचीत. गेलो हो बघ, गेलो नाही हो बघ, लपलो लपलो.
इथं काय धरलंय मी?
आता हातान पण धरशील.
भीती वाटत का काटच तर माका माहिती आहे.
हो लय भित्र मित्रांनो,
तो बेकार मासो असता सगळ्यात.
धरलंस ना, शाबास. पकडला आणि टायगर भेटलो, त्याका पण भाजूक होयत. इकडे एक खेकडा आहे,
ह्या बॅग वरती ह्याचा धर, वरचा धर आधी.
हा दोन्ही दोन्ही खेकडे पकडून टाक गंप्या. वरचा धरता लपला, या पळता गंप्या तापना.
त्यांना संशय घेतला ना, आवाज ऐकला ना,
दोन कुर्ले होते मित्रांनो, बघूया आता गंप्या.
किती धरता तो.
एक तर धरला ना हातात आणि एक पळोक बघता.
हे का काय डेंगो हा दोन्ही पण.
<laughs> एक पकडला आणि ठेव पोटात डेंगू खूपच नाही ठेव, भाजूया.
गंप्या बिळात जाऊ लागलो. वरती भिंतीवर चढला, भिंतीवर इकडं इकडं हैता बघ, हैता बघ, उचल लगेच.
नाही
भेंडी घालू नको, हे बघ सगळं कालवा कसले काढले.
पळता बघ गंप्या, हो चाव, हो मारणारा चाव खाऊन.
घाबरता बघ किती. अरे धरणार ते मी काय का बिना डेंग्याचा होता ना.
शाबास, दोन कुर्ले भेटले मित्रांनो अजून, मस्तच. गंप्या लवकर ये, हा झुला टाकून ठेव. इकडे अजून एक खेकडा आहे, हा आयता भाई पळता बघ, अरे जात हळू बोलून
जो गंप्या लवकर, गंप्या लवकर, कुठला धरलं येऊ झुल्यात लवकर. ह्या बघ, बघ लवकर लवकर धरलं.
पळू बघता बघ.
असं धर.
नाही बॅटरी अशी पाणी जात ना माझं इथं आरामात धरशील का.
ही मस्त साईज आहे, ही चांगली साईज आहे.
ह्यो घाबरता झुल्यात पण.
अरे बाबा
उचल ते का टाक मुरगळून, झुल्यात असताना घाबरतस तू.
काय करतात हा बघ.
ह्या बघ, ह्या बघ लवकर गंप्या घाय कर.
हा बघ या गंप्या, बिळात जायत लवकर गंप्या
झुली नाही आता माझ्यासारखे टाकू.
लवकर. हा बघ अजून एक मित्रांनो खेकडा इथे, हा बघा, हा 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 बघा, हा बघा.
गंप्या झुला नाही माझ्या आता सारखा सारखा.
रस्त्यात टाकते ते.
टाक असाच.
त्याच्यावर बॅटरी मारून ठेव, पळाला बघ कडे बरोबर.
पळता पळता गंप्या लवकर.
आता झुला टाकू जाऊ नको सारखा सारखा.
अरे बिळात जाता वाटता आता.
घेऊन भितुरा मेला मारणार तू. आणि मन सर्दी झाली म्हणून कान पडवतो.
<laughs> हो बघ आता पळाला बघ.
सर्दी आली म्हण फक्त.
धरलंस ना गंप्या? दोन खेकडे भेटले मित्रांनो, शाबास शाबास. भाजूया वरती तिकडे विस्तव पेटवलो की लगेच.
हा
आता ना मासे कमीच भेटतात, खेकडे भेटतात साधारण मध्ये कुठे ना कुठे ना भावेश.
ग्रीन कॅप आहे पण
हां हाय तो ग्रीन क्रॅबच आहे.
ना आताचा ग्रीन क्रॅब होता. होय शेंगटी होती बघ, पण बारीक होती. ए गुंजाय गुंजाय भाई, चांगली साईज पळता रे, पण मरणाचा पळाला. हा बा बघ, थांबता काय बघतोय, गेला मरणाचा गेला वर.
हायता टोकान. हा
कुर्ली गेली आहे जो वाळूत. हाय रे हाय. ही बघा इकडे ना ग्रीन क्रॅब भेटतात, हे बघा हे ग्रीन वेले.
हा तू मेले नाही बाबला
टाकला ना झुला कुर्ल्यावर. आता गंप्या पकडीत तेव्हा तर कुर्लेच भेटतात फक्त.
ती पळाला. ह्या बघ केवढा ग्रीन we.
पकड रेणवी पकड. आणि गंप्या बॅटरी बुडवत्या पाण्यात.
बॅटरी काढ डोक्याची. हा ह्या लांबड्या दांडक्याचा समुद्री खेप खापडा खापारा
लांबड्या दांडक्याचा कुर्ला गंप्या. जाऊ दे भावेश, काय तो पकडू दे आधी, नंतर बघूया काय आता.
नरम हा, नरम हा, नरम हा, नरम.
सॉफ्ट शेलचा कुर्ला मित्रांनो, सॉफ्ट शेला काय करूया आता, भाजूक होयत सॉफ्ट शेल होयत भाजूक घे, कडक होणार भाजल्यावर.
मेला मस्त जागे घे कडक होणार आता. पण ह्याच्यात खाऊ
तर पाणी पण ना खूप उंच झालंय मध्ये मध्ये. हे बघा इकडे पाणी किती उंच झालंय बघा,
भरती एवढी नाही आली आहे. भरती नाही
ते गळावर पाणी होईल जवळजवळ. खडे कालवाचे असतात ना मोठे बुड कालवा, त्या टाईपचा आहे, मोठा असं.
या मेल्या काढूचा टास्कच.
फोडू नको फक्त, भाजू हवाय, क्रॉस मारणार खालून याचा. मोठं मांस असतं याच्यात. आणि ही ना डझनवरती विकतात, 100-150 रुपये डझनवरती विकतात, म्हणजे साईज असेल तशी. ही बघा साईज केवढे दाखव भाई.
बॅटरी वाटतं बुडवली वाटली पाणी.
होय बुडवलंच बॅटरी, आणि बॅटरी पण माहिती आहे आता, ह्यो बुडवता, बुडवून बुडवून ह्योच बुडवणार. ही बघा साईज मस्त आहे, याच्यात सगळं मांसच असेल. हे बघा भारी.
असंच काय असं चल, असंच मधले चल.
होय होय.
बॅटरी बुडवते मेल्या, मला समजलंच नाही पाण्यात कधी गेली ते.
हा एक खेकडा भावेशने मारलाय, भाल्यानेच मारलाय आपल्या, जिवंत असतात.
मेलो ना या
होय इथे काय पण वेगळ्या टाईपचा आहे चौकोनी साधारण. हा बघा आता आपण घेऊया, भाजूक कसला पण चालत.
गंप्या तू लय लांब आहे.
बऱ्याच वेळाने इकडे मासो भेटलो एक. काय पकडलं? गुंजा, चांगलो पिसा चकचकीत, शाबास.
चल जा तिकडे
इकडे येतानाच गुंजी भेटतात, वरची पळतच वाटता खाली.
पिटातो ना आपण, आपण कसं लांब जायचं नाही म्हणून जाताना कधीच मासे पकडायचो नाही, सगळं येताना पिसता
हा जाताना नव्हती मित्रांनो इकडं गुंजा, येताना पकडायचो वरून. उलटा उलटा योग हवा नाही गुंजी पकडीत, धावत जायचा पेचीत.
धावत जायचा वाटल्यास जाताना.
कुर्ली नाही मित्रांनो इकडे भेटली आहे एवढं खडापासून. ही बाई बघ कुर्ली, नाव काढले आणि कुर्ली हजेरी बघ गंप्या. कुर्ली टाक, कुर्ली मेन आज.
असं
मसाला नाही लेलो आता, अशीच भाजी आहे.
तू खदळलंस.
अरे आपण पकडणार आपण.
पहिले खाली आली, खाली आली, खाली
खाली येली बघ ती. इथे एक गुंजा थांबला आहे, बघूया आता.
तिथं खतरा लावची जास्त चान्स होत.
शाबास भविष्य, टाकला झुला आता काढवर.
झुला की
आला आला आहे बघ, बाहेर येला की काय, की हातातच इला.
भेटला भेटला भेटला.
बघ काय करताय का, कुर्ली चावताय, कुर्ली चावताय.
एकाच्या वाटणीचा मासा पकडा साधारण 7-8 तरी शिजवूक. तर मित्रांनो ना इकडे बीचच्या साईडलाच विस्तव पेटवला आहे. तर मासे का भेटले नाही जास्त, फक्त 5-6 मासे भेटले असतील हो ना भावेश? कुर्ल्या भेटल्या साधारण बऱ्याच. तर कुर्ल्या भाजूया मस्तपैकी इथे जाता जाताच आणि खाऊया मस्तपैकी खेकडा बऱ्याच दिवसान. भावेशांनी मी साड आणलेलो, हे बघा कालवाची, इथे टाकलं ना गंप्यान. आता बघूया त्याच्यातला मांस खाऊक भेटता का काय नाही. पण कालवा भाजून लय भारी लागतात हा मित्रांनो, पातेल्यात भाजून खायची कालवा लय जालिम लागतात.
चारच बरोबर बरा झाला, चारच काढलेली.
आणि गंप्या आता कुर्ली काढता एक शिगेत घाल त्याच्यात आणि भाज जालिम लगेच. मासो पकडला नाही एक ते ना. हा बघा, चला बऱ्याच दिवसांनी कुर्ली तरी खाऊया भाजून मस्तपैकी. बसू पण काय नाही इथं.
आपोआप ढसळता कोणतरी.
इथे गंप्या ठेवू, भाजत कुर्ला चांगला भाजू दे. हा खेकडा लगेचच लाल होतो. हा बघा, त्याला विस्तव लागला ना की लाल होतो. तो पण जरासा लाल झालाय. भावेशान डेंग एक लावला ना जरासं काय नाही काही लाकडा.
दग लावते लाल होता काय बघते.
हा बघा खेकडा कसा भाजता एक नंबर. बाकीचा भाजलेला काय गंप्या? हे ना डेंको भाजला ना केव्हा.
या बघ आड बघतो या डेंग घेतला कसला आता.
भाजून कुर्ली खाऊची मजा वेगळीच असता, लय भारी टेस्ट लागतं भाजून पण ना. तर कुर्ली भाजूचं काम चालू आहे, 2 भाजलेत, अजून एक टाकला ना, अजून टाक कंप्या 2-3 लगेच पकडून.
या खाल्ला लॉल खाल्ला खरा लॉलीपॉप बघ.
ह्या माझा, ह्या माझा आहे.
हा हा कंप्या जायला बघा ठेवला ना, शाबास.
त्याचं रेंग माझत मग
हे बघा, हे मांस खायला भारीच वाटेल.
आराम झाला असेल.
थंड आहे, थंड होते जरा, नंतर खाऊया, एकच नंबर लागेल. <laughs> मेले जिवंत कुर्ले भाजता पाप गंप्या लयच बेकार दिय. हे कालवाचं मांस आहे एकदम भारी,
गावात आणि बघ राहू डेंगरे भेटणार नाहीत आपल्या.
खतरनाक भाजून ना टेस्ट कालवाला जबरदस्तच लागते.
दिसत नाही
दिला होता तुला पुढ्यात एक साड.
काय
पहिलाच खेकडा खाऊन बघूया. हा कसा म्हणजे भाजून साफ करायचा असा नंतर आणि खायचा कुरम कुरा. बघा सगळेच वस्तू पडतात हातात ना कशी. कुरकुरीत. गंप्या जरा जास्त भात कच्चा साधारण, पण चांगला टेस्टी.
समुद्राचा आवाज पण येत आहे. फक्त खेकडा जाताना भाजू खावता अजून. मांस आहे भारी आहे बघा, हे मांस आहे.
वा, गरम आहे, गरम आहे.
गंप्या खातो ना तो सॉफ्ट शेलचा होता आणि लांबडावाला होता, वेगळ्या जातीचा, तो भरीवच असेल. हा खेकडा कुठून उचललाय नाही माहित नाही, एकच नंबर भरलेला खेकडा भेटला याला.
ह्या सगळं पीसेस आहेत.
फिमेल खेकडे जास्त भेटले आपल्याला, त्याच्यामुळे भरीव आहेत, भरीव आहेत.
बिस्किट बिस्किट
गरम पण आहे. आणि मित्रांनो गाडीची बॅटरी पूर्ण उतरली आहे, ती बाकबुक करताय, ती आता घरीच आहेत काय माहित नाही. भावेशाकनी माका नाही तर ढकलीत ढकलीत नेऊ करूया.
उतार बघून बघून.
हा बघा अजून एक मोठा चिंगूळ भेटला होता टायगर, हा त्याच्यापेक्षा जरा मोठा, हा नादकुळा आहे बघा.
आईच्या गावात
गंप्या थांब, तू भाजलेलो टायगर भाजू भाजू देत.
माझं डेंगू पडलो, थांब.
चिंगूळ खाऊन बघूया मित्रांनो, भाजलेला नादच खुआ लागत, थंड पण नाही गरम पण मरणाचा आहे. कशी घाई आहे ना. आता सोली खाऊया नको, असाच खाऊया. हा म्हणे खाऊन बघ रे चिंगूळ.
म्हणजे टेस्ट सांग.
जालिम जालिम चिंगळा शोधूक चला रे. ही बघा ही एक कुर्ली आहे, ही बघा हे सगळं मांसच आहे मस्त, म्हणजे भरलेले खेकडे होते मस्तपैकी बघा. आणि हे खायला आता भारीच लागेल, कुरकुरीत लागतात खेकडे, भाजून खूप छान लागतात. हो डेंग बिंग चावून ठेवीतच नाही. हा बघा लॉलीपॉप काढला ना,
कमी उतार याच्यात.
पोकळ कुर्ली होती ती. चला मित्रांनो खेकडे खाऊन झालेत मस्तपैकी. आता हे गंप्या खय घेऊन काय चाललं होता बघा. चला विषय काय माहिती, आता विस्तव कुठे पण पेटवाल ना उन्हाळ्यात, तो विजवूनच घरी जायचा कंपल्सरी. कारण आता ना सगळीकडे सुकं गवत असतं, सड्याला आग लागते आणि छोट्याशा आपल्या चुकीमुळे खूप सारं नुकसान होऊन जातं. त्याच्यामुळे कुठे पण विस्तव पेटवाल ना तो विजवूनच घरी जायचा आठवणीने एकदम. त्याच्यामुळे गंप्याची सगळी मेहनत चालू आहे.
2 किलोमीटर चलत लागला तो घेऊन समुद्रात टाकलो.
तर आता इथे समुद्रात जाऊन टाकतोय त्याला, विजवतो. टाक जो येत परत किनाऱ्यावर विजवून, शाबास. चला तर मित्रांनो बरेच वाजलेत, मासे काय जास्त भेटले नाही, पण एकाच्या वाटणीचे मासे भेटलेच चांगले, म्हणजे 7-8 तरी पीस भेटलेच चांगले साधारण.
पापलेट भाजून खाल्लं.
आणि गंप्याने एक त्यातला मासा भाजून खाल्ला. हा, खेकडे बरेच भेटले होते, जवळजवळ 10-12 तरी खेकडे भेटले होते मस्तपैकी, पण भाजून खाल्ले बहुतेक आणि एक दोनच असतील त्याच्यात छोटे उरले फक्त, बाकी सगळे भाजून खाल्ले. तर भाजून खेकडे मस्त लागतात एकदम. त्याच्यात एकदम मस्त की थंडी पण पडली आहे, विस्तो पण पेटवलेला. आता जाताना थंडी जास्त वाजेल गाडीवरून. तर आता कल्टी मारतो पटापट, हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.